जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीस ची जी काही अपडेट आहे, सध्या स्थिती नेमकी काय सुरू आहे, कारण बरेच वार दोन हजार पंचवीस ची जी काही शिक्षक भरतीची आतुरतेने वाट बघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जवळपास जी काही tait तीन परीक्षा होऊन पाच ते सहा महिन्याचा जो काही कालावधी आहे तर तो सध्या बघा लोटलेला आहे. परंतु पुढची जी काही प्रक्रिया असेल, निकाल लागल्यावरती जी सध्या रजिस्ट्रेशन असेल किंवा इतर ज्या काही बाबी असेल शिक्षक भरतीच्या, तर त्या नेमक्या सध्या स्थितीमध्ये काय अपडेट आहे तर त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ते सध्या बघा जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, आजच्या दिवसाला महत्त्वाचं जे काही या ठिकाणी जिल्हा परिषद जी अलिबाग आहे म्हणजे रायगड जिल्हा परिषद, तर त्या ठिकाणी जी काही शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने बिंदू नामावली संदर्भात जी काही सध्या बघा इतर जिल्हा परिषदने देखील पत्र इश्यू करण्यात आले, जे रोस्टर असेल तर ते सध्या चेक करून त्याच्यामध्ये किती रिक्त पदं आहे तर त्या अनुषंगाने बघा संपूर्ण जी काही पूर्वतयारी आहे शिक्षक भरती दोन हजार पंचवीसची तर ती सुरू झालेली आहे. तर आजच्या दिवसाला देखील महत्त्वाचं या ठिकाणी बैठक होती, त्याच्यामध्ये जी काही बिंदू नामावली आहे तर ती अपडेट करण्याच्या अनुषंगाने सूचना देण्यात आल्या होत्या आणि आज बऱ्याचशा जी काही ह्या ठिकाणी जी काही बिंदू नामावली आहे तर ती अपडेट सध्या बघा त्या ठिकाणी चेक करण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की दोन हजार ह्या ठिकाणी तेवीस ऑगस्टमध्ये पासून जे काही शिक्षक सध्या बघा लागलेले होते त्याच्यामध्ये जी काही पदं असेल तर ती पदं त्या ठिकाणी बघा काउंट केले गेलेले आहे, किती पदं त्या ठिकाणी नियुक्त झालेले आहे, कधीपासून नियुक्त झाले, असे संपूर्ण दोन हजार तेवीस पासून शिक्षकांची जी काही आकडेवारी आहे तर ती आकडेवारी सध्या मागवण्यात आली आहे. आता त्यानुसार ह्या ठिकाणी संपूर्ण जी काही माहिती आहे तर हे पत्र देखील सध्या आलेलं आहे, तर ते पत्र देखील आपण बघणार आहोत जेणेकरून तुमचं लक्षात येईल. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी जी काही अपडेट असेल लेटेस्ट अपडेट ती तुमच्यापर्यंत देण्यात येईल. आता हे पत्र जे आहे तर हे जिल्हा परिषद या ठिकाणी रायगड अलिबाग संदर्भात आहे आणि हे आताचं लेटेस्ट पत्र आहे जवळपास बारा अकरा दोन हजार पंचवीसचे इश्यू करण्यात. आता याच्यात प्रति जे आहे गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सर्व ह्यांना सध्या या ठिकाणी देण्यात आले. ह्याचा विषय जर बघितला आपण तर इथं पवित्र पोर्टल म्हणजे जी काही पवित्र प्रणाली अंतर्गत बिंदू नामावली तपासणीबाबत, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही बिंदू नामावली आहे तर ती सध्या तपासणी होऊन जे रोस्टर असेल ते कंप्लीट होणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढील जी काही जाहिरात असेल तर त्या जाहिरातीमध्ये किती पदं सध्या रिक्त आहे काय आहे ते आपल्याला त्याच्यावरनं कळणार आहे. आता याच्यात महत्त्वाचं जे काही चार सध्या बघा संदर्भ इथं देण्यात आलं आहे, त्याच्यामध्ये जो काही सतरा दहा दोन हजार पंचवीसला मान्य आयुक्त कार्यालयाच्या वतीने एक सध्या पत्र इश्यू करण्यात आलं होतं बिंदू नामावली तपासणीच्या अनुषंगाने, तर ते पत्र देखील इथं देण्यात आलं आहे. आता याच्यामध्ये संपूर्ण बघा व्यवस्थित बघूया. तर इथं काय म्हटलंय की उपरोक्त विषयांकित संदर्भीय पत्रान्वये कळवण्यात येते की पवित्र पोर्टल मार्फत पहिल्या टप्प्यांमध्ये ऑगस्ट दोन हजार तेवीस ते आज तागायतपर्यंत नियुक्त शिक्षण सेवक यांनी नियुक्त देण्यात आलेली आहे. सदर शिक्षण सेवक आपल्या तालुक्यामध्ये हजर झाले आहेत. संबंधित जे काही शिक्षण सेवकाचा हजर अहवाल या कार्यालयाकडे सदर सादर करण्यात आलेला आहे. उक्त संदर्भी पत्रान्वये पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यांमध्ये पदभरतीची कार्यवाही करण्यात येणार आहे. त्याकरिता आपल्या तालुक्यामध्ये ऑगस्ट दोन हजार तेवीस ते आजपर्यंत जे काही नियुक्त केलेले शिक्षण सेवकाच्या टप्पानिहाय अहवाल खालील नमुन्यात सादर करावयाचे आहे. त्याच्यामध्ये मराठी माध्यम, उर्दू माध्यम असे स्वतंत्र अहवाल सध्या बघा इथं सादर करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जी माहिती आहे तर ती माहिती म्हणजे ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून तर आतापर्यंत जे काही नियुक्त शिक्षण सेवक आहे तर त्यांचे सध्या बघा माहिती इथं मागवण्यात आलेली आहे. जेणेकरून आपल्याला इथं सांगण्यात आले की शिक्षण सेवक संदर्भात इथं जो काही पहिला टप्पा होते तर त्या पहिला टप्पा म्हणजे जी काही शिक्षक भरती दोन हजार ह्या ठिकाणी बावीसमध्ये झाली तर त्याच्यामध्ये किती शिक्षक सध्या बघा तिथं रुजू झाले आणि तिथून आतापर्यंत सध्या बघा या ठिकाणी किती शिक्षक संपूर्ण रुजू आहे, नियुक्त झाले, त्यांची माहिती इथं मागण्यात मागवण्यात आली आहे. आणि इथं जो काही संदर्भ बघा दुसरं पत्र जे देण्यात आले ते पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यांमध्ये पदभरतीची कार्यवाही करण्यात येणार आहे. म्हणजे जी काही शिक्षक भरती आहे दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने तर त्या अनुषंगाने जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा इथं सुरू झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये जी पदं आहे तर ती पदं एकंदरीत शिक्षण सेवकाचा टप्पानिहाय अहवाल जो आहे तर इथं बघा मागवण्यात आला आहे. म्हणजे सध्या जिल्हा परिषदमध्ये किती पदं रिक्त आहे, काय आहे, त्या अनुषंगाने बिंदुनामावली जी असेल तर ती अपडेट होताना आपल्याला इथं पाहायला मिळते. आता ही माहिती अशा पद्धतीने बघा इथं मागवलेली आहे की इथं अनुक्रमांक असेल, त्यानंतर ऑगस्ट दोन हजार तेवीस ते आजपर्यंत नियुक्त शिक्षण सेवकाचं नाव, शिक्षण सेवकाचा जो काही प्रवर्ग असेल नियुक्तीचा, शिक्षण सेवकाचा मूळ जात प्रवर्ग, त्यानंतर नियुक्ती आदेश इथं म्हटलेला आहे, शिक्षण सेवक रुजू दिनांक, त्यानंतर शिक्षण सेवक हजर झाले परंतु राजीनामा इतर कारणास्तव सोडून गेले असल्यास तसा तपशील, अशा पद्धतीने इथं माहिती मागवण्यात आली आहे. तसंच इथं बघा खाली काय म्हटलेलं आहे की सदर माहिती प्राथमिक शिक्षकांची बिंदू नामावली अद्ययावत करण्याकरिता आवश्यक असल्याने आपल्या तालुक्यातील माहे ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून आंतरजिल्हा बदलीने कार्यमुक्त केलेले, आंतरजिल्हा बदलीने तुमच्या तालुक्यात हजर झालेले, सेवानिवृत्त झालेले, राजीनामा दिलेले, स्वेच्छा सेवानिवृत्त झालेले, मयत झालेले व इतर कारणास्तव गेलेल्या प्राथमिक शिक्षक व पदवीधर शिक्षकांची यादी तसेच दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस अखेर प्राथमिक शिक्षकांच्या शाळानिहाय रिक्त पदाचा अहवाल सोबत घेऊन संबंधित कर्मचारी यांनी दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता शिक्षण विभाग कार्यालय या ठिकाणी उपस्थित राहण्याकरिता सूचना देण्यात याव्यात. सदर माहिती घेऊन कार्यालयात सध्या बघा हजर व्हावं अशा पद्धतीने सूचना होत्या. तर आजच्या दिवसाला या ठिकाणी जो काही अहवाल आहे तर तो अहवाल सध्या बघा घेऊन उपस्थित इथं राहायचं होतं. त्याच्यामध्ये संपूर्ण या ठिकाणी एकतीस दहा दोन हजार पंचवीस अखेर प्राथमिक शिक्षकांचं शाळानिहाय जो काही रिक्त पदांचा अहवाल आहे तर तो देखील संबंधित या ठिकाणी बघा संपूर्ण जे काही अधिकारी आहेत तर त्यांना त्या पद्धतीने सूचना देण्यात आल्या होत्या. म्हणजे जी काही रिक्त पदं असेल तर त्या रिक्त पदांचा अहवाल सध्या बघा घेऊन आजच्या दिवसाला उपस्थित राहायचं होतं. आणि त्या अनुषंगाने इथं जी काही माहिती आहे तर ती माहिती म्हणजे रिक्त पदांच्या अनुषंगाने म्हणजे या ठिकाणी बघा हजर जे काही झालेले, त्यानंतर सेवानिवृत्त झालेले शिक्षक किती, जेणेकरून पुढे जे काही पदं असेल तर ती रिक्त त्या ठिकाणी पुढे आपल्याला दाखवली जाणार. त्यानंतर राजीनामा दिलेले असेल ती पदं देखील पुढे रिक्तमध्ये सध्या बघा आपल्याला माहिती होणार. त्यानंतर जे काही स्वेच्छानिवृत्त झालेली पदं असेल, त्याच्यामध्ये मयत झालेली पदं असेल आणि इतर कारणास्तव ह्या ठिकाणी सोडून गेलेली जी काही प्राथमिक आणि पदवीधर शिक्षकांची जी यादी असेल, म्हणजे हे संपूर्ण रिक्त झालेली जी काही पदं आहेत तर ती पदांसंदर्भात महत्त्वाची जी माहिती आहे तर ती माहिती सध्या इथं मागवण्यात आली आहे. आता ही जी शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जी पूर्वतयारी आहे शिक्षक भरती जाहिरातीच्या अनुषंगाने तर ती सध्या सुरू झालेली आहे. आणि बऱ्याचशा जिल्हा परिषदचे अशा पद्धतीने जी काही प पत्रक इश्यू करून बिंदू नामावली रोस्टर असेल तर ते अपडेट करण्याचं काम सध्या बघा इथं सुरू झालेलं आपल्याला इथं एकंदरीत दिसतंय. आता ह्याच्यामध्ये पुढे इथं एक सूचना दिली होती, संबंधित कर्मचारी उपस्थित न झाल्यास बिंदू नामावली तयार करण्यासाठी विलंब झाल्यास संबंधितांवर प्रशासकीय जी काही कार्यवाही असेल तर ती देखील सध्या बघा इथं करण्यात येईल, अशा पद्धतीचं देखील इथं सूचना देण्यात आली होती. म्हणजे जी प्रक्रिया आहे तर ती तातडीने इथं जी काही सुरू होणे देखील गरजेचं आहे, जेणेकरून पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसला इथं कुठेतरी गती येऊ शकते. तर सध्या जे काही रोस्टर असेल, बिंदू नामावली असेल तर ती तपासणीच्या अनुषंगाने सध्या ज्या सूचना आहेत तर त्या सूचना अशा पद्धतीने देण्यात आल्या. एकंदरीत ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला किती पदं ह्या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये रिक्त आहे, कारण ह्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे सेवानिवृत्त झालेले, राजीनामा दिलेले, त्यानंतर स्वेच्छा सेवानिवृत्त झालेले, मयत झालेले आणि इतर कारणास्तव सोडून गेलेले शिक्षक आहे, तर ते नेमके किती त्याच्यावरती सध्या बघा जी माहिती आल्यानंतर बिंदू नामावली रोस्टर वगैरे पूर्ण अपडेट झाल्यानंतर तिथं जे काही रिक्त पदं आहेत तर ते रिक्त पदं किती आणि त्याच्यावरती जाहिरात जी आहे पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीसमध्ये किती पदांची त्या ठिकाणी येणार ते सध्या बघा या ठिकाणी अपडेट होणार आहे. तर सध्या तरी शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ही महत्त्वाची बघा अपडेट होती. आता पुढील प्रक्रिया म्हणजे pavitra portal registration tab जो आहे तर तो लवकरात लवकर कसा उपलब्ध होईल त्याकडे देखील सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून पुढील प्रक्रिया जी आहे तर त्याला गती देखील इथं मिळू शकते. तर त्या अनुषंगाने पुढील अपडेट जशी येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तर महत्त्वाची माहिती होती, माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तुमचे काही कमेंट असतील तर कमेंट नक्की कळवा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.